आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शहरातील विजापूर वेस परिसरातील सालार टोळीवर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. त्यामुळे सराईत गुन्हेगार मुकरी सालारसह सहा जणांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांची चालू वर्षातील ही तिसरी कारवाई आहे. फैसल अब्दुल रहीम सालार, राहणार विजापूर वेस, मुल्ला बाव टेकडी, सोलापूर. जाफर महम्मद युसुफ शेटे, राहणार पेंटर चौक, सोलापूर. सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर. ॲम्ब्युलन्स चालक आणि अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, राहणार विजापूर वेस, विजापूर, सोलापूर. अक्रम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड, राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर आणि वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार, राहणार विजापूर वेस, सोलापूर अशी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. सोयल रमजान सय्यद यांनी हात उसने दिलेले पैसे परत मागितले असता 2 जुलै रोजी नई जिंदगी येथील मौलाना आझाद इथं जाफर शेटे, टिपू सालार, फैसल सालार पापड्या, अक्रम पैलवान व त्याच्या 3 ते 4 साथीदारांनी सय्यद यांना मारहाण केली. तसेच फैसल सालार यानं "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असं म्हणून चाकूच्या सहाय्यानं धमकावले. त्यामुळे चौकात दहशत निर्माण झाल्यानं नागरिक घाबरून पळू लागले व व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद करून घेतली, तर नागरिकांनीही घरे बंद करून घेतली. त्यानंतर फैसल सालार यानं सय्यद यांच्या पोटात चाकू खुपसून त्यांच्या खुनाचा प्रयत्न केला असता सय्यद यांनी डावा हात आडवा घेतल्यानं डाव्या हाताला तो चाकू लागून गंभीर दुखापत झाली, त्यामुळे ते खाली पडले. यानंतर सर्व आरोपींनी तेथून पळ काढला. याबाबत सय्यद यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त एम. राजकुमार चौकार यांनी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्काचे कलम MIDC police ठाण्यातील गुन्ह्यात लावण्याचा आदेश दिले. MIDC police ठाण्यातील गुन्ह्यात मोक्काचे कलम वाढवण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.